दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेध, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
शाहूपुरी पोलिसांनी दोघा दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेतलंय. शरद ठोमके आणि विशाल चव्हाण अशी त्या दोघांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून 4,42,000 रुपये किमतीच्या 9 चोरीच्या दुचाकी जप्त केल्यात. कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यवर्ती बस स्थानक परिसरातून 6 मार्च रोजी महावीर आवटी यांची दुचाकी चोरीला गेली होती. या दुचाकी चोरट्यांचा शोध घेत असताना शाहूपुरी पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला दोघे चोरटे चोरीची दुचाकी विक्रीसाठी खानविलकर पेट्रोल पंप परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून दोघा दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेतलंय. शरद सुभाष ठोमके आणि विशाल मधुकर चव्हाण अशी त्यांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीच्या 4,42,000 रुपये किमतीच्या 9 दुचाकी जप्त केल्यात. दोघा चोरट्यांकडून शाहूपुरीच्या हद्दीतील 2, करवीरच्या हद्दीतील 1 तर सांगली जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील 6 दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार संदीप जाधव, मिलिंद बांगर, सुशील गायकवाड, सनीराज पाटील, रवी आंबेकर, विकास चौगले, अमोल पाटील, राहुल पाटील, बाबा ठाकणे, महेश पाटील आणि सहकाऱ्यांनी मिळून केले. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.